चला, कसे आहात? मजेत आहात ना? आर एस एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. गेले तीन दिवस झालं गणिताचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत आहेत. तुमची आता प्रॅक्टिसही चालू झाली असेल. तर आजचा व्हिडिओ आहे चार नंबरचा. तर यामध्ये आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक बावीस. एकवीस नंबरचा प्रश्न तुम्हाला होमवर्कला दिला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट सुद्धा आलेल्या आहेत. बघा, प्रश्न क्रमांक बावीस मध्ये काय दिलेला आहे? सातशे पंचवीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? सातशे पंचवीस ही संख्या. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला पहिल्यांदा हे वाचता येणं गरजेचं आहे. अंकात वाचता आलं तर अक्षरात लिहाल, आणि अक्षरात जर तुम्हाला लिहिता आलं तर अंकात वाचाल. येते लक्षात? त्यामुळे आता दोन अंकी अंकांचा तुमचा सराव झाला असेल, म्हणजे एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचा अक्षरामध्ये आणि अंकामध्ये सराव कंप्लीट झालेला असेल, आणि नसेल झाला तर तो पूर्ण करून घ्या. मागचे तीन व्हिडिओ तुम्ही बघा. आता बघा, सातशे पंचवीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? हे काय आहे? सातशे. कसं लिहितो आपण? असं लिहितो. मग आहे का सातशे पंचवीस? नाही. पर्याय क्रमांक एक नाही येणार. ठीक आहे, पेन चेंज करते एक मिनिट. त्यानंतर बघा, हा काय आहे? सव्वा सातशे. ठीक आहे, मग सातशे पंचवीस. तुम्ही म्हणाल हे तर सातशे पंचवीस आहे आणि मग याला सव्वा सातशे असं वाचतात का? तर हो, या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक दोन. आपण याला सात सव्वा सातशे असं वाचतो आणि त्याला अंकामध्ये आपण असं लिहितो. सातशे पंचवीसला आपण सव्वा सातशे असं सुद्धा वाचतो. साडेसातशे म्हणलं की सातशे पन्नास असं येणार. ठीक आहे, आता हे इथं दिलंय बघा साडेसातशे, सातशे पन्नास आणि आहे हा पावणे सातशे म्हणजे सातशे पंच्याहत्तर. ही प्रॅक्टिस तुम्हाला करायचे. एक प्रश्न सोडवताना खालचे जे पर्याय दिलेले आहेत ते सुद्धा सोडवायचे आहेत, म्हणजे गणिताची भीती पळून जाईल डोक्यातून मनातून दोन्हीकडून पण. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक तेवीस. प्रश्न क्रमांक तेवीस काय दिलाय बघा, दोनशे पन्नास ही संख्या अक्षरात कशी लिहाल? अंकाचं अक्षरामध्ये लिखाण कसं करायचं याची सिरीज आपली चालू झालेली आहे, याची तुम्हाला प्रॅक्टिस पण करायची आहे. दोनशे पन्नास ही संख्या कशी लिहिणार अक्षरामध्ये? हे काय दिले? दोनशे पाच दिले. मग याला आपण कसं लिहितो? असं लिहितो. हे उत्तर येईल का? नाही येणार. दुसरा पर्याय दिला अडीचशे, अडीचशे याला आपण कसं लिहितो? असं लिहितो. होते का बरोबर मॅच? होते. म्हणजे ही दोनशे पन्नास यालाच आपण अडीचशे असं सुद्धा वाचतो, म्हणून याचं उत्तर येते पर्याय क्रमांक दोन. पाचशे वीस, पाचशे वीस आपण ह्याला कसं लिहितो? असं लिहितो. मग आपलं उत्तर येईल का? हे नाही येणार. आणि दोनशे पन्नास, दोनशे पन्नास याला आपण असं लिहितो. हे अक्षरामध्ये दिले, आपण अंकामध्ये त्याचं लिखाण केलेलं आहे. हे सगळं समजून घेण्यासाठी एकमेव पर्याय आहे तो म्हणजे सराव. त्यानंतर बघा, हा याच्यामध्ये एक, दोन, दोनच पर्याय दिलेत का? हा सॉरी, तीन आणि चार. हे तुम्हाला मी समजून सांगितलं. आता त्यामध्ये बघा प्रश्नात प्रश्न कसे विचारतात. फक्त ड योग्य आहे का? नाही. फक्त क आणि ड योग्य आहे का? क आणि ड नाही. फक्त ब योग्य आहे का? फक्त ब आणि ड योग्य आहे का? नाही. फक्त अ आणि ब योग्य आहे का? अ आणि ब अडीचशे, पाचशे वीस, दोनशे पन्नास.
ठीक आहे, हां, स्टार्ट.
दोनशे पन्नास म्हणजे बघा ड पण योग्य आहे आणि अडीचशे ब पण योग्य आहे, ब पण योग्य आणि ड पण योग्य आहे. कारण दोनशे पन्नासला आपण अडीचशे असं पण म्हणतो आणि दोनशे पन्नास असं पण म्हणतो. येते लक्षात? म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येतंय? ब आणि ड. ब पण योग्य आहे, ड पण योग्य आहे. पर्याय क्रमांक तीन. डोकं शांत ठेवून गणित सोडवायचंय, कारण बघा दोनशे पन्नासला आपण दोनशे पन्नास पण म्हणतो आणि अडीचशे पण म्हणतो. काही काही जण म्हणतात ए अडीचशे रुपये दे ना मला. काही काही जण म्हणतात दोनशे पन्नास असतील तर ऑनलाईन ट्रान्सफर करणं. हे शब्द तुम्ही ऐकले असतील. गणित हे चलता फिरता हसता खेळता अभ्यास करायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रॅक्टिस करायचं आहे. प्रॅक्टिस करता करता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चला मुलांनो, आता तुम्हाला भीती वाटत असेल कारण दोन अंकी संख्या, तीन अंकी संख्या हे आपण अंकातल्या अक्षरात केल्या, पण आता चार अंकी संख्या, पाच अंकी संख्या येतात तुमच्या समोर, बरोबर? आता प्रश्न क्रमांक चोवीस बघा, आठ हजार पाच. आठ हजार पाच ही संख्या अक्षरात कशी लिहाल? तुम्हाला सराव करायचा आहे एकांकी संख्येपासून ते पाच दहा अंकापर्यंत. आपल्या व्हिडिओमध्ये पण आपण शिकणारच आहोत, पण सराव तुम्हाला केल्यानंतर तुम्हाला गणित आणखी सोपं वाटेल. आठ हजार पाच ही संख्या कशी लिहाल बघा, पहिला पर्याय दिलेला आहे आठ हजार पन्नास, पर्याय क्रमांक एक येणार नाही. पर्याय क्रमांक दोन आठ हजार पाच येईल ना, आठ हजार पाच, ऐंशी हजार पाच, पर्याय क्रमांक तीन पण येणार नाही आणि आठ शून्य शून्य पाच हे तर असे कन्फ्यूज करण्यासाठीच पर्याय दिलेले असते. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक दोन आठ हजार पाच. ही संख्या अंकातली आपण अक्षरात कशी लिहिणार? अशी लिहिणार, बरोबर? येते लक्षात? म्हणून मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगितलंय काय प्रॅक्टिस चालू आहे.
हो.
हा, एक अंकी तुम्हाला वाटलं काय एकोणीस लिहा आणि वीस लिहा, हे तर किती सोपं आहे, पण जे सोपं आहे ते आता अवघड होत चालले. कशामुळं? कारण आता गणित असं असं पुढे पुढे अवघडच होत जाणार. आपल्याला फार दहा अंकापर्यंतचं वाचन आणि लिखाण शिकायचंय, कारण आपल्याला navodya scholorship ची जेव्हा परीक्षा द्यायची आहे ना तेव्हा दहा दहा अंकापर्यंतचं संख्येचं लेखन आणि वाचन हे आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण तशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारतात. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक पंचवीस, दहा हजार एकशे एक. आता हे दहा हजार एकशे एक वाचलं कसं? पुढे प्रश्न आहेत त्यावरती तुमची प्रॅक्टिस होईल. ही संख्या अक्षरात कशी लिहाल? कशी लिहाल बघा, दहा हजार अकरा याला जर लिहिलं आपण तर दहा हजार अकरा हे नाही येणार, ओके, हे लिहिता पण नाही येणार.
पर्याय क्रमांक एक नाही येणार. दहा हजार एकशे एक, दहा हजार एकशे एक पर्याय क्रमांक दोन, याचं पण उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. दहा हजार दहा एक हे कन्फ्यूज करण्यासाठी दिले आपल्या डोक्याला ताण द्यायला, पण आपण ताण काय घेणार नाही. आणि प्रश्न चार चौथा पर्याय काय दिलेला आहे? दहा एकशे एक, दहा एकशे एक हे पण आपण का म्हणजे हे पण चुकीची पद्धत आहे. ओके, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं सराव करा. आता आपण बरेच प्रश्न बघितले जे की अंकातलं अक्षरात रूपांतर कसं करायचं, अंकातलं अक्षरात लिहायचं कसं आणि अक्षरातलं अंकामध्ये लिहायचं कसं, ह्याची भरपूर आपली प्रॅक्टिस झालेली आहे. आता आपण थोडासा प्रकार चेंज करू आणि याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तुमच्या बुकमध्ये पण व्यवसायामध्ये भरपूर प्रश्न आहेत. आता आपण थोडंसं स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत त्या संख्येमध्ये कशी शोधायची, कशी लिहायची, त्यावरचे कसे परीक्षेमध्ये प्रश्न विचार, हे सगळं बघणार आहोत आपण. आणि ही सिरीज अजिबात मिस करू नका, कारण तुम्ही मंथन द्या, navodya द्या, scholorship द्या, अभिरूप द्या, कोणतीही परीक्षा द्या, हेच ganit आहे. पाहूया पुढचे प्रश्न. बघा मुलांनो, आपण आता संख्याज्ञान धडा शिकतोय. संख्याज्ञान हा एकच धडा शिकताना आपण काय काय शिकलो थोडंच दोन मिनिटाच्या आत सांगते मी. संख्यांचा प्रकार शिकलो, म्हणजे अक्षरामध्ये संख्या कशी लिहायची, अंकामध्ये संख्या कशी लिहायची, हे सगळं आपण शिकलो. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण पंचवीस प्रश्न सोडवून दिलेले आहेत. तुम्ही होमवर्क पण करत असाल आणि तुम्हाला जी जी प्रॅक्टिस मी सांगितलेली आहे ती पण तुमची सुरू असेलच याची मला खात्री आहे. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक सव्वीस. प्रश्न क्रमांक सव्वीस बघताना आपल्याला एकक स्थान म्हणजे काय, दशक स्थान म्हणजे काय, अंकाची स्थानिक किंमत म्हणजे, दर्शनी किंमत म्हणजे काय, ह्या सगळ्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करत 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 प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या संख्येच्या दशक स्थानी तीन आहे? आता बघा दशक स्थानी तीन. आता काही काही मुलं काय करतात माहितीये, इकडून वाचन करतात, एकक आणि दशक म्हणतात आणि पटकन पर्याय क्रमांक एक ला क्लिक करतात, गोल करतात आणि पुढे जातात आणि त्यांचं उत्तर चुकतं. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक एक येईल का? नाही. दशक स्थानी तीन हा अंक कोणत्या संख्येच्या दशक स्थानी म्हणले, मग तीन हा कुठं आहे? इथं पण एकक स्थानीच आहे. ओके, इथं कुठं आहे? इथं दशक स्थानी आहे बघा, आहे का? हा नऊ हा एकक स्थानी आहे, तीन हा दशक स्थानी आहे, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येईल, पर्याय क्रमांक चार येणार नाही. अशा वेळेस तुमची प्रॅक्टिस तर झालेली आहेच, पण पडलं बघा झाकण, जाऊ दे, प्रॅक्टिस तर झालेली आहेच, पण काही वेळा जे पर्याय दिलेले असतात त्याला पण तुम्ही ऑब्झर्वेशन करा. बघा इथं तीन एकक स्थानी आहे, इथं तीन एकक स्थानी आहे, इथं तीन एकक स्थानी आहे, पण फक्त पर्याय क्रमांक तीन मध्येच तीन हा दशक स्थानी आहे आणि आपलं उत्तर पण पर्याय क्रमांक तीन आहे. आता बघा आपण प्रश्न क्रमांक सत्तावीस सोडूया. प्रश्न क्रमांक सत्तावीस मध्ये काय विचारले? पंचवीस या संख्येतील एकक स्थानचा अंक कोणता? पंचवीस या संख्येतील एकक स्थानचा अंक कोणता? मग वाचन करताना तुम्हाला डावीकडून उजवीकडे करायचे का एकक दशक? नाही, कुठून करायचे? उजवीकडून डावीकडे वाचायचे. हे येईल का?
पंचवीस या संख्येच्या एकक स्थानी पाच कोणता अंक आहे? पाच आहे का? तर आहे. बघा, एकक स्थानी पाच आहे, दशक स्थानी दोन आहे. वाचताना कुठून वाचणार आपण? उजवीकडून डावीकडे. एकक दशक. एकक स्थानी कोणता अंक आहे? मग पाच आहे. हे पंचवीस येईल का? नाही. बावन्न येईल का? नाही. दोन येईल का? नाही. दोन दशक स्थानी आहे. दोन कुठं आहे? दशक स्थानी आहे. एक दोन पर्यायच कामाचे असतात, बाकीचे सगळे डोक्याला ताण देण्यासाठी असतात. ठीक आहे, पण त्यांना पण माहिती आहे परीक्षा तयार करणार की आपण काय डोक्याला ताण घेत नाही. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. आता हे मी नाही शिकवणार, आता हे तुम्हाला होमवर्क करायचंय आणि कमेंट करून मला कळवायचं आहे. प्रश्न लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढा आणि नक्की कमेंट करा. ओके, लिहिला असेल कमेंट करायला विसरू नका. आतापर्यंत आपले जवळपास सत्तावीस प्रश्न कव्हर झालेले आहेत. असे सत्तावीस करता करताच आपण सत्तावीस हजार प्रश्नांपर्यंत पण नक्कीच पोहोचू, पण त्यासाठी गरज आहे तुम्ही आम्हाला कमेंट करण्याचे करण्याची, चॅनलला सबस्क्राईब करण्याची, होतकरू आणि गरजूवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याची खूप गरज आहे. कारण तुमच्या एका लाईक आणि कमेंटने आमचा उत्साह जो आहे तो खूप वाढतो. त्यामुळे अजिबात कमेंट आणि लाईक करायला कंजूशी करू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन प्रश्नांसोबत. धन्यवाद.